आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय. नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर, सिंगोटे रोड. संपर्क 9922415568.
आदेश लगेच.
साहेब, मी चुकीचं काही केलेलंच नाही. नाही साहेब, मी बोलत नाही साहेब, मी माझं मत मांडते.
बोललेलोच नाही आणि काय चुकीचं केलं?
2 मिनिटं, तुम्ही काय बोललाय? आदेश लगेच काढा.
साहेब, मी काही चुकीचं केलेलंच नाही. मी कुठं अपहार, त्यांनी माझ्यावर धडधडीत अपहाराचा आरोप केला, मलिदा खाल्ल्याचा आरोप केलाय. तुम्ही सिद्ध करा ना आधी, मग आरोप करा साहेब.
सापडेल ना त्याच्यामध्ये काहीतरी.
मग सापडू द्या ना सर, आमचं विनंतीच ती आहे.
तुम्ही कोण?
मी ग्रामपंचायत सदस्य, माझ्यावरती आरोप केलेला आहे.
तुमच्यावरती मग काय जे होईल ना,
भास्कर मारुती शिनारे. हा, मग बहुधा ना आमच्यावरती आरोप सिद्ध.
मग जे होईल ते होईल.
हा, होईल ना, आम्ही सामोरं जायला तयार आहे.
ॲटिट्यूडने बोलताय ना,
हो, मग आता काय आमच्यावरती एवढा अटॅक चाललाय सर, आम्ही विनंतीच करतोय ना.
2 मिनिटं, मी मॅडमशी बोलतो. तुमचा जो ॲटिट्यूड आहे ना तो चांगला नाही. सरकारी कर्मचारी आहेत आपण, कर्मचाऱ्यासारखं राहा, समजलं का? लोकप्रतिनिधी समोर तुम्ही सांगताय का? लगेच ऑर्डर काढा साहेब, यांची ऑर्डर आजच्या आजच निघली पाहिजे.
साहेब, मी माझं मत
सर, आपण त्या जागेचं सध्या काम पूर्णतः स्टॉप करायला लावतो. तुमच्या भावनेचा आदर करून अधिकाऱ्यांशी चर्चा करून पर्यायी व्यवस्था आपल्याला काय करता येईल त्याबाबत चर्चा करूया. प्रांतसाहेब मागच्या आठवड्यात येऊन गेले तिथं, बरोबर ना? तर प्रांतसाहेबांची सोमवारी मी सूचना करतो त्यांना सुद्धा, काय करायचं ते त्यानुसार करूया. पहिला विषय तो क्लिअर झाला. दुसरा विषय जे घरकुल पाडले, पोलीस स्टेशनला तुम्हाला लेखी लिहून दिलं, त्या उपर त्यांनी केलं नाही, तर उद्या तुम्ही जा, त्यांच्यावरती जे काही गुन्हे दाखल करायचे दाखल करून टाका. मी पोलिसांना सूचना देतो त्याच्यामध्ये. आणि तिसरा विषय जो आहे, परवापासून चौकशी ते करतात, 10 दिवसामध्ये ते चौकशी करतात.
नोंदी आम्हाला उतारे देत नाही त्यांना.
बसा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सर, तिथे आपण पाहिलं 20 ते 35 गुंठे आहे मोकळी जागा. आपल्याला 23 दशलक्ष लिटरचं क्षमता लागते, तर तेवढ्या जागेत एक 10-12 दशलक्ष बसेल.
10-12 बसत आपल्याला किती द्यायचं आहे पाणी?
आपल्याला 23 दशलक्ष लागणार आहे तिथे.
10-12 दिवस परत असे टप्पे टप्पे करायचे का आपल्याला?
नाही, जागेअभावी सर आपण फक्त
जागे अभावी असेल तर ज्यावेळेस तो बनला, त्याचं हे झालं, सर्व झालं, बाकीचं बनलं, त्यावेळेस काय दिलं होतं त्यांनी, काय सांगितलं होतं? याच्यामध्ये जे आहे साठवण तलाव कोणता आहे? 9 पॉईंट कुठला दिला होता? तो दिला होता, दाखवला तो, आता तोच आहे का तो?
तोच आहे.
बरं, बाकीचं काय अतिक्रमण आहे का?
सगळी जागा अतिक्रमित. आमचे 70% गाव अतिक्रमण आहे जमिनीत राहतात.
गायरानमध्ये आहे ते बरोबर.
आता त्याच्यामध्ये त्यांनी जो सांगितलं ना, समजा तो जबाब पंचनामे केले ना त्यांनी, बघ, हा जबाब जो पंचनामा केलाय ह्या सर्कल किंवा ह्या ग्रामसेवक यांनी, आता ही जागा पडीत दाखवली त्यांनी, इथं म्हटलेलं आहे कुठे जागा पडीत आहे.
पडीत आहे.
आज पडीत जागा दाखवली, आज रोजी पडीत क्षेत्र. आज रोजी ते पडीत नाही, सगळ्या लोकांचे घरकुल आहे तिथे, काही लोकांचे 5-6 घरकुल आहे, लोक घरवस्ती राहतात, गोठे गायांची, अशी जागा पडीत नाही ना.
हो, काय आहे? नाही.
ही जागा पडीत नाही ना.
बघा काय आहे?
आणि जे जबाब सह्या घेतल्या ना ते माणसं खालचे लोक म्हणते सह्या आमच्या नाहीच आहेत.
कलेक्टर साहेबांनी याच्यावर एक ऑर्डर केलेली आहे, ती आपण तपासू आणि त्याच्यामध्ये काही त्रुटी झाली असेल तर
कोण आहे तलाठी? कोण आहे? मागचे कोण होते?
प्रत्येकाच्या घरांनी अशी खून करून गेलेली आहे पूर्ण. त्याचा मोजणी नकाशा आपल्याकडे आहे. पूर्ण फार जागा अतिक्रमित आहे, कुठे एकही गुंठा शिल्लक नाही. यांनी जे घर पाडून जी 20 गुंठे तयार केली, आता त्याच्या बाजूला अजून 5-25 घर आहे, ते सगळे जर पाडले तरी जागा उपलब्ध 1 हेक्टर होणार नाही.
ठीक, सध्या तुमचं म्हणणं काय करायचं?
आता आमचं म्हणणं यासाठी काय करणार आपण सर? पर्याय व्यवस्था म्हणजे
नुसतं विहिरीने करून नाही चालणार, पुढचं बी आपल्याला प्रोव्हिजन बघावं लागेल.
हा, पुढचं काही असेल पर्याय व्यवस्था.
2048 पर्यंतच्या अनुषंगाने योजना बनली आहे.
साहेब, टाकीचं आमचं मान्य, टाकीचं जर झालं तर
टाकी वगैरे असेल
कमी जागेतही होईल आणि टाकीत हे पण होईल आणि ते झाकलेलं राहील, त्या निमित्तानं
पर्याय आणि पर्याय गावामध्ये जागा
गाव आहे
काय होईल, पाणी बी
दुसरी जागा आहे.
पण उद्याचं भविष्याचं आपल्याला पाण्याचा प्रश्न बाकीच्या बघून सगळं करणं पुढे चालावं लागेल ना.
खराब नाही राहणार, बंदिस्त.
पर्याय जागा या सगळ्या
पर्याय जागा अवेलेबल.
ठीक आहे, आता सध्या ते जे आहे ते सगळं काम स्टॉप करा. तिथं काही चालू केलं का?
त्यांनी चालू चालू केलं.
नाही, त्याचं साठवण टाकीचं केलेलं नाही काम आपण, फक्त WTP बसवला पॅकेज टाईप, तो 2 गुंठात बसलेला आहे, त्याचा नाही प्रश्न.
आता पोलीस स्टेशनला जा, दाखल करून टाका, मी बघतो.
हो. चालेल, हो.
वैद्य यांचं उद्या सकाळी PI येणार होते बांधून मग.
साहेबांनी लेखी लिहून दिलं घर पाडलेले म्हणून त्यांनी, BDO साहेबांनी आम्हाला हे घर पाडले, त्याच्याबरोबर कुठं कुठं कारवाई केली त्यांनी, पाडलेल्या अवस्थेत आढळून आले आणि झोपले राहतात.
ठीक आहे, आता
म्हणजे हे 2-3 महिन्यात ते आम्हाला शांत बसून देतात. ही घर पाडल्याची व्हिडिओ बघा, हे घर येते, हे घर पाडलं आणि हे हा हा सदस्याचा पती आणि एक उपसरपंचाचा पती आहे बाई इथं. हा उपसरपंच याचा JCB लावून त्यांनी पाडलं उपसरपंचाच्या पतीने.
पोलीस स्टेशनला लिहून दिलं होतं.
लिहून दिलं होतं.
ते जर हे करत नाही तर पोलीस स्टेशनला तुम्ही
पैसे संपले म्हणते, मग पैसे कुठून काय आम्हाला काय माहिती आता नोंदीचा विषय परत नोंदीचा. आता हे 2024ला एक घरपट्टी आपण भरलेली त्याच त्या जागेची, आणि 2022ला त्यांनी घर रद्द केला असं आम्हाला लेखी लिहून दिले, आणि 2024ला घरपट्ट्या घेतात त्या घरांच्या.
पहिले ना बरं का भाऊ, पहिले
आम्हाला ते ग्रामसेवक आमच्या गाव रिवर्स गेलेले 2-4 वर्षामध्ये.
एकही ग्रामसभा होऊन देत नाही.
एकही ग्रामसभेला जर गेलो तर फक्त त्यांचा तो एखादा विषय असला ना, तेवढा झाला का ग्रामसभा संपली असं घोषित करून टाकतात. ही ऑर्डरच कॅन्सल कर. पंचनामेच खोटे त्याच्यामध्ये जे पंचनामे ह्याला होते लोक सगळे लिहून देतात हे आमच्या सह्या नाही म्हणून. ही ऑर्डरच कॅन्सल झाली पाहिजे. नंतर तुम्ही काय करायचं ते विहिरीचं वगैरे काय छोटं किंवा ते करायचं ते करता येईल, कारण लय घरं पडतील त्याच्यामुळे. आता लोकांनी घरं, काही घरकुल आहे, काही घरं बंगले बांधून राहतात, काहींचे गोटे आहेत. ते लोकांनी विस्थापित केल्यानंतर जायचं कुठं? काही ना स्वमालकीची जागा नाही त्याच्यामध्ये. तो याने नाव घेतलं ना त्याचं, भास्कर मारुती शिंदे. हा माणूस अख्ख्या गावाला भेटीत जातो. आणि आमच्या गावातली जवळजवळ 25-30 एकर लोकांना ती पुनर्वसन केलं निळवंड्याचं, त्याचं बक्षीस म्हणून 15 वर्ष डायरेक्टरी खाली आहे.
दुसरं काही नाही,
दुसरं काहीच नाही. सांगा डायरेक्ट राहणंच कारणच ते.
स्वतःची जमीन तशी जात, ती जमीन काढली पाहिजे.
स्वतःची जमीन आहे ना 46, ती द्या ना बाई, लोकांनी सांगा कर्मचारी घरकुला विषय त्यांनी लिहून दिलं.
स्वतःची जमीन आहे ना ती
त्यांनी लिहून द्यावं.
आजच्या बदली करून टाका.
आता याच्यापेक्षा काय ते कुठे ती मागाची ती पहिली घरकुलाची दुसरी ती अपत्र केली लाभार्थी ती अपत्र दाखवून कसे केले भाऊ तुम्ही एकदा अपत्र करण्याच्या बघा भाऊ, मी अर्ज केला यांना, माझ्या नावाचा आहे. ही अण्णासाहेब मारुती असेल, सुनील मारुती असेल, यांना अपत्र का केलं? यांना पक्के घर आहे म्हणून अपत्र केलं. या ग्रामसेवक आम्हाला मागेही तुम्ही आले होते, मी तेव्हाही तुम्हाला ते सांगितलं, आम्हाला लय त्रास होऊ राहिला.
इथंच
काय चाललंय त्या गुंजवडला? काय चाललंय हे नका सांगू.
नाही नाही सर, मी बघितला म्हणून तो बनवला.
तुम्ही कुठल्या ग्रामसेवक आहे? तुमचा चार्ज कुठला आहे?
चिखली.
तुम्ही चिखली बोलतो बा. तुमच्याकडे आहे का गुलावडीचा एक्स्ट्रा चार्ज आहे का?
नाही.
परवानगी आहे का तुम्हाला ते लावायची? तुम्ही जनतेच्या सेवेसाठी का जनतेला धमक्या देण्यासाठी तिथे दाखवण्यासाठी काय आहे? परवानगी काय लावायची?
खुर्ची पशीच लावून दिलाय.
नाही, पत्र नाही याचं आहे का? मग कसं काय लावलं त्यांनी?
नाही नाही, त्याचं आम्ही माहिती अधिकार
माहिती अधिकार त्यांना अर्ज केलाय सर.
2 मिनिटं थांबा.
बोलू देऊ त्यांना.
29 त्याला कमिटी नेमलेली होती 2022मध्ये. त्याच्यामध्ये केंद्रप्रमुख, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका या 5 जणांची कमिटी होती. तिथं आम्ही जाऊन स्थळ पंचनामा केलेला आहे, त्याचे कागदपत्र पण आपल्याकडे आहे. तेव्हा स्थळ पाहणी करून पक्क्या घर तिथं आढळून आले, पण 8 नंबरला नोंद नसली तरी स्थळ पाहणी पंचनाम्यावरून ते घरकुल आपण अपात्र म्हणजे पक्के घर आहे असं म्हणून हे करतो. जेवढे मी 29
स्टेशनला उद्याचा त्यांना ते सांगा, त्यांनी लेखी घेतलं जे आहे ते घेऊन जा, त्यानुसार पुढे होईल. तिसरं साहेब, याच्यामध्ये तुम्ही चौकशी करताय, त्याच्यावर किती दिवसात करणार चौकशी?
सोमवारपासून सुरू का सर साहेब? त्याच्या जोडीला अजून एक देतो.
10-15 दिवस लागतील.
मार्चचे काम.
मार्चचे काम आहे.
पुढच्या आठवड्याभरात.
उद्या.